ABP माझाच्या माझा कट्ट्यावर तुम्ही आजवर अनेक कट्टे पाहिले, ज्यामध्ये नेत्यांना टोकाचे आणि थेट प्रश्न विचारले गेले. त्यावर उत्तर देताना एखाद्या नेत्याचे आजवर न उलगडलेले पैलू सुद्धा माझा कट्ट्यातनं अनुभवायला मिळाले. पण आज आणि आता आपण जो कट्टा बघणार आहोत तो काहीसा वेगळा आहे. प्रचाराच्या धामधुमीनंतर पुण्यातले सर्व पुढारी वाडेश्वर या हॉटेलमध्ये जमतात आणि तिथेच निवडणुकी संदर्भातल्या गप्पांचा फड रंगतो. पाहूया पुण्यातल्या पुढाऱ्यांचा हा वाडेश्वर कट्टा.
प्रचार संपलेला आहे आणि या प्रचारातील विखारी संपलेला आहे. पुणे महापालिकेच्या प्रचारामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करणारे, एकमेकांची उणीदुणी काढणारे या सगळ्या पक्षांचे नेते इथं वाडेश्वर कट्ट्यावरती नाश्त्यासाठी एकत्र जमलेले आहेत. हीच पुण्याची खासियत आहे, पुण्याचं वेगळेपण आहे आणि यामुळेच पुण्यातील प्रचाराची पातळी कधीच एक स्तर गाठून असते. एका पातळीच्या खाली पुण्यात आरोप प्रत्यारोप होत नाहीत. अर्थात प्रचार संपल्यानंतर चर्चा हीच आहे की कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आणि प्रचारात कोणी नक्की काय केलं, प्रचारातील गमती जमती. आपण सुरुवात करूयात या वाडेश्वर कट्ट्याचे जे काही संस्थापक आहेत काही, त्यापैकी अंकुश काकडे यांच्यापासून. पंधरा दिवस कसे गेले नक्की, म्हणजे दिवस रात्र काय, म्हणजे शेड्यूल कसं असायचं?
नाही, सगळ्याच आमच्या राज राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांचं गेली पंधरा दिवस एकदम हेक्टिक शेड्यूल होतं. सकाळपासून सकाळी बाहेर पडल्यानंतर रात्री फार उशिरा घरी जाणं आणि या सगळ्या याच्यामध्ये निवडणुकीचा प्रचार नाही म्हटलं तरी हा फेब्रुवारी महिना हा अतिशय उष्णतेचा होता आणि वेळ अतिशय थोडा आणि विशेषतः प्रभाग फार मोठे, त्यामुळे शारीरिक कष्ट खूप झाले, मानसिक कष्ट सुद्धा होतेच. पण एक बरं झालं की वातावरणामध्ये तुरळक काल प्रकार जर सोडले तर पुणे शहरात एकंदर शांततेचं वातावरण होतं आणि तीच पुणे शहराची खासियत आहे. काल परवापर्यंत, कालही मी टीव्हीवरती संजय काकडेंबद्दल बोललो की काकडेंसारखी माणसं, इतकी चांगली माणसं राष्ट्रवादीमध्ये नाही आहेत, पण नाश्त्याला मात्र आम्ही एकत्र बसतो. हे वैशिष्ट्य हो, मी बोलवलंय आम्ही.
तुम्ही बोलावलं संजय काकडेंना?
हा अगदी शेवटी
मग ठीक आहे, आता तुमचा अंदाज सांगा राष्ट्रवादीचा.
नाही, राष्ट्रवादी महानगरपालिकेमध्ये सत्तेवरती येणार
आकडा आकडा नाही.
नाही. आकडा कशाला, आम्ही काय इलेक्शन
संजय काकडे मात्र आकडा सांगण्याचं धारिष्ट दाखवतील मला वाटतं. नाना, गेले पंधरा दिवस काय शेड्यूल राहायचं तुमचं, म्हणजे सकाळी रात्री?
अरे या.
आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी मला काही प्रभाग दिले होते, त्या प्रभागाची जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली होती आणि त्या प्रभागाचे काम का पाहत असताना व पुण्याचं वातावरण पाहत असताना मी ह्या निर्णयावर पोहोचलो की आमचे
काँग्रेसचे विश्वजित कदम देखील आलेले आहेत, ते देखील सहभागी झाले आहेत. फक्त काँग्रेसची कमतरता होती ती भरून निघालेली आहे. आपण संजय काकडेंना कंटिन्यू करूया. हा नाना बोलत होते.
आमच्या ह्या सगळ्या नियोजनामध्ये आम्ही ह्या निर्णयावरती आणि ह्या अंदाजावर पोहोचलो की आमचे ब्याण्णव नगरसेवक निवडून येतील व एक हाती सत्ता आमची पुणे शहरामध्ये प्राप्त होईल. पुणे महानगरपालिका स्थापन झाल्यापासून पुणे शहरात एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाची स्थापन होईल. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी जे तिकीट वाटप केलं होतं किंवा जे लीड घेतलं होतं त्यांच्या प्रतिमेचा आम्हाला भरपूर पुणे शहरात फायदा झाला आहे. त्यांच्या प्रतिमेमुळे आम्हाला साधारण पुणे शहरामध्ये ब्याण्णव तिकीट
आता ब्याण्णवचा तुम्ही आकडा सांगितलेला आहे आणि एक हाती सत्ता सांगितलेली आहे. आता इथं काही पैज वगैरे लागली होती का तुमची? नाही समजा सत्ता आली तर एक हाती.
नाही, सत्ता एक हाती सत्ता जर आमची महानगरपालिकेत आली नसे नाही तर समजा मी जे काही काम केलंच नाही असं समजेल. स्वतः सक्रिय राजकारणातनं मी माझी स्वतःची काहीही उपयोग पक्षाला झाला नाही असं समजून मी सक्रिय राजकारणात निवृत्ती घेईन.
<laughs> शिरोळे सर, एकदम घोषणा करून टाकली संजय काकडेंनी. तुम्ही वाडेश्वर कट्ट्यावरती चर्चेला गप्पांना बोलवलं होतं, त्यांनी घोषणा करून टाकली.
नाही, आता ते असं आहे की वाडेश्वरती या कट्टा जो आहे इथे खेळीमेळीचं आणि मनातलं बोलून दाखवण्यासाठी आम्ही बोलवतो. इथं Political स्टेटमेंट करायचं नाही. पण काकडे साहेब अजून निवडणुकीच्या ज्वरातून उतरलेले नाहीयेत, त्यामुळे ते मुख्यमंत्री ब्याण्णव जागा, मुख्यमंत्री ब्याण्णव जागा या महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये मी पाळण्यात असल्यापासून आहे. एवढ्या जागा कोणत्याच पक्षाला कधी मिळालेल्या नाहीत.
ते आपल्याला कळेलच.
आणि आता ठीक आहे, आजच्या कंकणाला आरसा कशाला, चोवीस तासात निकाल लागेल ना. आणि त्यांनी डिक्लेअर केलंय, पण मला असं म्हणावंसं वाटतं की दुर्दैवाने त्यांच्यावरती पाळी येऊ नये निवृत्त होण्याची.
तुमचा आकडा सांगा ना.
याच्यामध्ये खरं नाना काकडेंनी ब्याण्णव सांगितले, ते खरे शहाण्णव कोळी आहेत, त्यांनी शहाण्णव आकडा सांगायला पाहिजे.
तुम्ही शहाण्णव कुळ्याच.
नाही नाही माझा अंदाज असा आहे की राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्षामध्ये ही लढत आहे आणि सिंगल लार्जेस्ट पार्टी म्हणून बीजेपी त्या ठिकाणी येईल, परंतु बीजेपीची एक हाती सत्ता काही येणार नाही हे निश्चित आहे.
विनायक निमण आहेत शिवसेनेचे शहराध्यक्ष. काय हेक्टिक शेड्यूल तुमचंही राहिलं असेल, सगळा पुण्याचा सगळा कारभार तुमच्याकडे होता शिवसेनेचा.
शहरामध्ये शिवसेनेची जोरदार हवा आहे, त्यामुळे सत्तेच्या चाव्या ह्या शिवसेनेकडेच राहणार आहेत. कोणाला काय
सत्तेवर कोणाला बसवायचं? किंग मेकर
किंगमेकर, कोणाला काय करायचं, कोणाला खाली खेचायचं, कोणाला वर आणायचं, हे शेवटी शिवसेनाच ठरवेल.
पण काही ठरवलंय का भाजप सोबत युतीची बोलणी वगैरे काही परत का नाही?
नाही, आमच्याकडे उद्धव साहेबांचा आदेश.
किती जागा येतील शिवसेनेचा, काही अंदाज?
शिवसेनेच्या पूर्वी बारा नगरसेवक होते. माझ्या अंदाजानुसार शिवसेना तीस नगरसेवकांच्या आसपास या ठिकाणी पूर्णपणे जाऊ शकते, पूर्णपणे.
मनसेचे शहराध्यक्ष आहेत हेमंत संभूस. सर, काय म्हणाल की म्हणजे राज ठाकरे खूप प्रचारात उशिरा उतरले, त्यामुळे सगळी जबाबदारी तुमच्या पुणे युनिटवरतीच होती.
खरंय, तसं जरी असलं तरी राजसाहेबांनी जे आदेश दिलेले होते त्या आदेशाला धरून आम्ही संपूर्ण प्रचार हा शहरामध्ये केला. आणि जसं मगाशी दादांनी सांगितलं त्याप्रमाणे वेळ कमी, प्रभाग मोठे, त्याच्यामुळे हेक्टिक शेड्यूल होतं.
दगदग खूप झाली, सगळ्याच कार्यकर्त्यांनी जीव तोडून घराघरामध्ये पक्ष पोचवून ते विचार पोचवून त्यात आम्हाला फायदा आला. ज्या राजसाहेबांच्या सभा झाल्या, साहेबांची जी स्टेटमेंट्स होती की त्यांनी विकासाला हात घातलाय यावेळेस, आणि त्या मुद्द्यावरती आम्हाला निश्चित चांगलं यश मिळेल. येणाऱ्या या महानगरपालिकेच्या निकालामध्ये मनसेकडे मनसेकडे निर्णायक क्षमता असणार आहे.
किती आकडा आकडा
हे मी
निर्णायक म्हणजे शिवसेनेसारखंच तुम्ही म्हणताय की बाबा तुम्हीच ठरवाल की बाबा कोण सत्ते सत्तेमध्ये बसणार.
आम्ही ठरवणार ना, आम्ही ठरवणार कोणाला बसवायचं कोणाला खाली खेचायचं हे आम्ही ठरवणार.
ठरलंय का पण कोणाला बसणार?
अजून नाही ठरलं ते साहेब ठरवणार.
ठीक आहे, ठीक आहे. आपण गोपाळ चिंतला आहेत आपले, शहाण्णव ब्याण्णव आकडा सांगितलेला आहे तुमचे खासदार संजय काकडे यांनी, तर वाटतं तुम्हाला ब्याण्णव येतील?
संजय काकडे आमचे खासदार यांनी जे सांगितले त्या मताशी मी सहमत आहे. भारतीय जनता पक्ष स्वतःच्या बहुमतावरती महानगरपालिकेत सत्ता स्वीकारेल.
अच्छा, सहमत आहात परंतु आकडा सांगितला नाही. ठीक आहे, ओके. आपण आपण काँग्रेसचे विश्वजित कदम आणि अभय छाजेड या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय सांगाल, काय तुम्ही म्हणजे आघाडीमध्ये करण्याच्या चर्चेमध्येच पहिला तर कालावधी खूप काही गेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांचा, परत काय शेड्यूल असायचं तुमचं, कसं नियोजन केलं होतं काँग्रेस पक्षाने?
जातीयवादी शक्ती म्हणजे भाजप, शिवसेना आणि इतर ज्या काही पक्ष आहेत यांना रोखण्याकरता कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित यावं असं जनसामान्यांची इच्छा होती आणि काही कार्यकर्त्यांची इच्छा होती. काँग्रेसमध्ये आम्ही पुण्यातल्या तमाम नेत्यांना, काँग्रेसच्या तमाम कार्यकर्त्यांना, ब्लॉक अध्यक्ष सकट या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही विश्वासात घेऊन अंतिम या आघाडी,
परंतु थोडं अवघड होतं ह्या सगळ्या कार्यकर्त्यांना समजूत काढणं, त्यांची त्यांना सोबत घेणं, म्हणजे सगळ्याच पक्षांसाठी.
शेवटी आघाडी निर्णयामध्ये कुठेतरी दोन पावलं पुढे मागे होत असतात आणि ते राष्ट्रवादीने घेतले असतील, आम्ही तर नक्कीच घेतलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये बरोबर शेवटी लार्जर पिक्चर हा महत्वाचा भाग आहे. लार्जर पिक्चर काँग्रेस राष्ट्रवादीला हा पुणे शहराच्या विकासामध्ये अधिक चांगली भर करायची आहे आणि ज्या अपुऱ्या काही गोष्टी राहिलेल्या असतील, वाहतुकीचे प्रश्न, इतर जे काही सार्वजनिक प्रश्न आहेत त्यामध्ये त्याला गती आणून वेग आणायचा आहे आणि या दृष्टीने दोन्ही काँग्रेस राष्ट्रवादी पक्षांनी आघाडी करण्याचा अंतिम टप्प्यात निर्णय घेतला.
किती येतील काँग्रेसचे नगरसेवक निवडून? काही
एक तर मी सांगितलं, प्रभाग पद्धतीमध्ये भाजप सरकारने अनेक चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, जाणीवपूर्वक काही गोष्टी, थोडं बोलावं लागेल मला, <laughs> आणि जाणीवपूर्वक ज्या प्रभाग पद्धती केल्या आहेत ज्याच्यात काल खूप गैरसोय झाली सर्वसामान्य नागरिकांना, म्हणजे आपले मतदान कुठे आहे, कुठल्या बूथवर आहे
त्यामुळे कमी होऊ शकतात काही नगरसेवक.
नाही, आणि नगरसेवक नाही कमी नाही, मला खात्री आणि विश्वास आहे जो काँग्रेसचा एकोणतीसचा आकडा होता त्याच्याहून अधिक निश्चितपणे काँग्रेसचे पुणे शहरात नगरसेवक निवडून येतील.
अभय छाजेड आहेत माजी शहराध्यक्ष, म्हणजे मागच्या वेळी जेवढे आले त्यापेक्षा अधिक येतील.
हो, नक्की नक्की येतील. आणि
तुम्ही यावेळी निवडणुकीत थेट उतरलेला नव्हतात, म्हणजे उमेदवार नव्हतात, पण बाकी शेड्यूल कसं होतं तुमचं?
नाही, मी जवळजवळ पुणे शहरातल्या पंधरा प्रभागामध्ये जाऊन आलो. पर्वती मतदारसंघातल्या प्रभागावर जास्त सुद्धा त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन दिलं आणि माझा जो प्रभाग आहे त्याच्यात पूर्ण लक्ष मी त्या ठिकाणी दिलेलं होतं. परंतु एकंदरीत जे जाणवलेलं आहे की लोकसभा विधानसभेमध्ये मोदींच्या नावाने जी मतं मागितली गेली ती मिळाली, पण आता तो मोदीचा करिश्मा राहिलेला नाही.
अच्छा, मोदींचा करिश्मा राहिलेला नाही.
मला वाईट वाटतंय हे काँग्रेसची परिस्थिती अशी झाल्यामुळं. मागच्या वेळेस एकशे चोपन्न सीट लढून त्यांचे एकोणतीस आलेले आहेत, ह्यावेळेस फक्त शहाऐंशी सीट लढलेत ते आणि शहाऐंशी सीटमध्ये मला वाटत नाही की पंधरापेक्षा जास्त त्यांचे निवडून येतील.
हो, ठीक आहे. हा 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 बोला ना, बोला.
आम्हाला बोललं पाहिजे ना. आता ठीक आहे, नानांनी हे भाजपचे एक नेते आहेत, ते ज्येष्ठ नेते, ते त्यांची प्रतिक्रिया आहे. पण काँग्रेस हा हा पुणे शहरामध्ये एक मुळापासून असणारा एक पक्ष आहे आणि आजही पुणे शहरात प्रचंड मोठा वर्ग आहे जो काँग्रेसला मानणारा आहे. आम्ही उमेदवाऱ्या देताना चांगले स्वच्छ प्रतिमेचे पारदर्शक पद्धतीने आम्ही उमेदवार दिले.
डॉक्टर सतीश देसाई अगदी सुरुवातीचे जे या कट्ट्याचे संस्थापक आहेत त्यापैकी एक आहेत. या सगळ्या नेत्यांना तुम्ही एकत्र करता तर काय म्हणजे कसं तुम्ही करता हे सगळं?
नाही, मुळामध्ये वाडेश्वर कट्टा हा दोन हजार चौदा साली स्थापन झाला एक जानेवारीला आणि तो केवळ राजकारणापुरता मर्यादित आम्ही ठेवलेला नाही. आणि वाडेश्वर कट्टा हा केवळ पुण्यापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात अशा तऱ्हेचं सर्व पक्षाच्या लोकांचं एकत्रीकरण येणं ही आवश्यक बाब आहे आणि ते होईल. या ठिकाणी या वाडेश्वर कट्ट्यामध्ये प्रत्येक राजकीय माणसाने आणि इव्हन मीडियाच्या सगळ्या लोकांनी सुद्धा पुण्यात किती उमेदवार निवडून येतील ह्या शंभर टक्के आकड्यासह त्यांनी सह
हो हो, हेही एक आहे. इथं जमलेल्या प्रत्येकाने त्याचा एक अंदाज एका चिठ्ठीवरती लिहून या पाकिटामध्ये बंद केलेला आहे, कोणत्या पक्षाच्या किती जागा निवडून येतील हे
आपापलं ओपिनियन दिलेलं
आणि प्रत्येकाने आपलं वर नाव प्रत्येकाने वर नाव पण लिहिलंय.
या पाकिटामध्ये बंद आहे. आणि हे पाकिट आणि हे पाकिट जे आहे ते उद्या खोललं जाईल, अंतिम निकाल ज्यावेळी येतील त्यावेळी हे खोललं जाईल.
तुमच्याकडे.
जो शंभर टक्के बरोबर सांगेल त्याला प्रत्येकाला वाडेश्वर कट्ट्याच्या वतीने एक हजार रुपये दिले जातील.
तर बक्षिसी जाहीर करण्यात आलंय. तर ही सगळी गंमत आहे. खरं तर हा जो आकड्यांचा खेळ आहे तो आज आपण दिवसभर खेळणार आहोत, सगळे लोक खेळणार आहेत आणि त्याचा आनंदही घेणार आहेत. उद्या दहा वाजता या सगळ्या आकड्यांचं जे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP MAJHA, Pune.